मध्ये हो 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 बर्फ पडतोय ना, तसं पाऊस पडतोय इकडं गाईस. तर हे गाईज, मी अनिल आणि स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळी उठून मी चाललो आहे, आंघोळ वगैरे करून आवरलो आहे आत्ताशीच. आता जायचं खाली, कारण की आपल्या रानातली कणसं, कारण की आई जाणार आहे आज गावी. तर आई म्हटली की एक दहा पंधरा कणसं गुणे, तर चला आणू कणसं. तसंच तुम्हाला आमचं शेत पण दाखवतो मी. हे बघा, हे काय दिसते, आपली मक्का आहे, हे आमच्या काकांचे. आता मक्का वगैरे आपल्या काढायला आलेत. तसंच खालच्या प्लॉटमध्ये थोडीशी ते नंतर ना घातलेली मक्का आहे ना, त्याच्यामध्ये कणसं आले. तर चला आणू कणसं. हे बघू शकता किती भारी वातावरण आहे. ही बघा, आम्ही नंतर ना घातलेली मक्का आहे, ही आमच्या काकाची आहे. तर चला, तर गाईज आलो आता आम्ही आपण आपल्या शेतामध्ये. ही काय बघू शकता, ही सर्व आपली मक्का आहे. तर चला, ह्यातच आपल्याला घ्यायची ती कणसं, तर चला घेऊ. खूप पाऊस झाल्यामुळे खूप राड आहे, चिखल वगैरे खूप आहे. पाऊस चालू आहे ना रोज आज. तर चला, खूप राड आहे, पायाला माती वगैरे चिटकते, तरी पण कणसं आपल्याला काढायला सांगितलं. हुडकून घ्यावं लागतात, म्हणजे खूप निबार पण आहेत ना आतमधून, त्याच्यासाठी एक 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 हुडकून घ्यावं लागतात. अरे बापरे, चप्पल निकाल हे झाले, चप्पल न घालून आल्याला भारी होत होतं. पूर्ण चप्पल गाडीमध्ये भरून गेलं चप्पल पूर्ण. तर काही चालू आहे आपण मक्कामध्ये. तर बघू शकता किती छान मक्का आहे आपली. तर चला, तर हो का गाईज, असं कंच सोलावं लागतात, कारण की खूप निबार वगैरे असलेलं समजत नाहीत ना, सोलून बघून घ्यायला लागतात. असं सोलायची बघायची, नंतर ना मग घ्यायची आपण, सोलावं लागतात. तर चला आता तोडायची, सगळे सोलून बघितलेत तर तोडून घेऊ. तर गाईज कणस काढून झालेले आहेत, तर आता ह्याला घेऊन जायचं घरी. बघू शकता तुम्ही काढले तसे. तर आता घेऊन जायचं घरी. तर चला, तर गाईज असं खांद्यावर घेऊन चाललोय घरी. तर भेटतो तुम्हाला घरी मी. पाऊस वगैरे खूप झाल्यामुळे खूप चिखल आहे. तर भेटतो तुम्हाला घरी जाऊन. तर गाईज घेऊन आलो कंस इथं उभा केली ती, कारण की खाली फेकल्यामुळं पिल्ली वगैरे हे होतात. बघा आपले शर्ट आहेत आणि एक म्हैस आणि एक गाय आहे. तर ते खाली फेकल्यामुळं काहीतरी हे करतात ना, म्हणून असे उभा केलेले. तर आई नंतर ना सोडून घेतो म्हटलं. चला तर गाईज कंस आणून झाले, आता आपण जाणार आहे गवत आणायला. आणि की नंतर ना वेगळं काम असतं ना, त्याच्यामुळे आता पटकन जाऊन गवत आणूया. चला आपली गाय आणि एक म्हस आहे ना, त्यासाठी आणायला लागतं गवत. तर चला आणायला जाऊ गवत. हे बघा आमच्या शेळीची छोटी छोटी पिल्ले आहेत. हे बघा आपली शेळी, हे भाई गोलो आहे, हे कोंबडा. तर चला गवत आणूया पाटणं. चिमण्या वगैरे का सोडून जातो. चला आणू गवत. तर गाईज गवत आणायला जावं म्हटलं तर पाऊस चालू झाला हो का, बारीक दिसत असेल. जेव्हा मी गवत आणायला जातो ना तेव्हा पाऊस चालूच असतो, तरी पण गवत आणावं लागेल, कारण की नंतर पुन्हा दुसरी कामं असतात मग, आणि पुन्हा गवत आणायचं होत नाही. त्यासाठी मग तेवढा का पाऊस मोठा नाही, छोटा छोटाच आहे. बघूया गवत कापायला आलं तर आणायचं, नाही तर नंतर आणायचं, काय करायचं मग. आत्ताचे नऊ वाजले तरी पण पाऊस चालू झालेला आहे फुल, काय करायचं. तर चला हे बघा आपलं शेत आहे, बघू शकता किती छान वातावरण असतं शेतामध्ये. तर चला आणू गवत. पाऊस थोडा का मोठा नाही, छोटाच आहे. तर गाईज बघू शकता आपण परवा लावली ती मक्का. हे बघा किती छान छोटी छोटी झाले, किती छान दिसते. तर खूप छान आली मका. तर बघू शकता दोन प्लॉट लावले आम्ही ऑलरेडी. उडीद होतो ना, उडीद काढून मका लावलेले. तर वरचं प्लॉट होते, खूप छान उगवले, छान छान. बापरे, काकाने पाणी चालू केले.
हे बघा आपलं वरचं प्लॉट, ह्यात पण आपण मक्काच लावलेले आहे. तर पलीकडे थोड्याशा शेंगा आहेत, किती छान आहे हल्द्या मका, खूप आवडलं आपल्याला. कारण की एका शेतकऱ्याची हीच अपेक्षा असते, लावलेलं पीक छान आहे. तर आपली मका खूप छान आलेलं आहे. तर चला गवत कापूया. दोन तीन दिवस झालं मी आलो नव्हतो इकडं वरती मका घातल्यापासून. घातल्यापासून म्हणजे पाणी पाजायला एवढं आलेलो, पाणी पाजून नंतर आलोच नाही दोन दिवस. तर आज झालं तर खूप छान. हे आपल्या काकाचे आहे. तर गाईज फायनली गवत वगैरे कापून झाले, एवढं कापलंय. तर आता हे पूर्ण घालायचं या ओढणीमध्ये. तर चला तर गवत घेऊन जाऊ वरती, वरती जाऊन जेवण वगैरे करू. खूप भूक लागली यार. तर चला घेऊन जाऊ गवत वरती. तर गाईज गवत वगैरे बांधून घेतले. तर चला जाऊ घरी, तर भेटतो तुम्हाला घरी जाऊन. तर गाईज गवत वगैरे आणून झाले, आता जेवण वगैरे केले. आता जायचं आपल्याला गाय आणि म्हस राखायला आपल्या शेतामध्ये. तर चला जाऊतो तुम्हाला आपलं शेत कसं आहे. तर चला भेटू आपल्या शेतापाशी. तर शेरडं वगैरे सोडतायत, तर चला भेटू. तर गाईज चाललोय आता. हे बघा पाऊस येतोय, तसंच पावसात आपण घेऊन चाललोय आपली गुरं. हे बघू शकता छत्री घेऊन चाललोय मी. हे लाईनीन चालत आपली गुरं. इथनं आपलं शेत एक अर्धा किलोमीटर आहे, पण पाऊस चालू आहे फुल. खूप मजा येते, खूप भारी वातावरण दिसतंय. तर चला, तर बघू शकता गाईज किती पाऊस पडत आहे. आणि आमचं फॉरेस्ट आहे बघा, हे पूर्ण माळ म्हणतात त्याला, पूर्ण फॉरेस्ट आहे. तर बघू शकता कसा पाऊस पडतो, किती छान दिसतंय. तर चला जाऊ, खूप पाऊस पडतोय. तिकडं तळं वगैरे आहेत. तर चालेल आपली गुरं आपल्या शेताला. तर चला, अवघड आहे असल्या पावसात शेरडं वगैरे चरायची आपली. पाऊस खूप आहे पाऊस. गाईज फायनली आलोय आमच्या शेतामध्ये. तर ही पिशवीमध्ये भाकरी वगैरे घेतली, कारण की भूक वगैरे लागते. ही जे खालचं दिसतं ना समोर झाडं वगैरे, ते आपलं शेत आहे. तर पूर्ण जे काट्याचे झाड आहेत. तर आपली गुरु वगैरे इकडे चरतायत बघा, किती छान वातावरण आहे. शेड तिथंच थांबलेत, पावसात येत नाहीत. तर चला हे बघा, हे लिंबा झाड दिसत नाही आपल्या शेतामध्ये. तर चला, खूप पाऊस आहे इकडे बघा, पाऊस दिसत असेल, बारीक आहे पण खूप आहे.
खूप छान वातावरण आहे एकदम. तर चला भेटतो तुम्हाला पुन्हा. तर गाईज खूप पाऊस आहे, खूप थंडी वाजत आहे, कंटिन्यू पाऊस आहे. आणि तसंच आईन दिलं तर कणीस, तेच घरातनं कणीस आणलेलं मी खात आहे, खूप मजा येते. पाऊस तर खूप चालू आहे, खूप थंडी वाजत आहे. बघू शकता तुम्ही किती भारी वातावरण आहे. चला खाऊ कणीस, ते भेटतो तुम्हाला पुन्हा. खूप थंडी वाजते यार खरंच. तिकडं मसरं चरत आहेत, शेरडं आहे तिथं खाली झाडाखाली. खूप पाऊस, कंटिन्यू पाऊस आहे. तर चला किती हे बघता नाही सगळी झाडं आपल्या शेतामध्येच. हो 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 भर पडतोय ना, तसं पाऊस पडतोय इकडं गाईस. तर गाईज आताच पाऊस कमी झालेला आहे. तर बघू शकता हे आपल्या शेतावर गाय कसं चरत आहेत. आत्ताच पाऊस कमी झाला, पाच मिनिटं झाले. इकडे बघू शकता किती भारी वातावरण आहे. चला भेटतो पुन्हा. गाईज दुपारचे दोन वाजलेले आहेत. तर या जेवण करूया. मी आणलं आहे भाकरी आणि दोडक्याचा चट. तर जेवण करू. वाजले दोन, तर जेवण करून अनेक तास जायचं घरी. तर भेटतो. तर गाईज वाजले ते चार आणि टाईम झाला घरी जायचा. तरी बघू शकता हे सर्व आमच्या वस्तीपासली पोरं आहेत. तर भेटू घरी जाऊन. तर चला भेटतो तुम्हाला घरी. बघू शकता किती छान वातावरण आहे. तर भेटतो घरी. तर गाईज माळास ना आता चालू आहे, तरी पण पाऊस चालू आहे बघा, पाचच मिनिटं झाले. नाही बघू शकता आपली गाय आणि म्हस बांधले, शेरड वगैरे हात बांधलेत. तर पाऊस पुन्हा चालू झाला. तर भेटू, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. आता भेटू उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तसं जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच तुमच्या भावाला सपोर्ट करा. तर भेटू उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. चला बाय गाईज, सपोर्ट करा. चला बाय.